नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी आणि पुरी. तर इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, बटाटे पहिलेच बॉईल केलेली आहेत. इथे आपण जिरं टाकून घ्यायचं, एक चमचा तेल आहे. जिरं छान असं तरतर झालं पाहिजे. त्याच्यामध्ये राई टाकलेली आहे, करीपत्त्याची पानं टाकायची, कांदा टाकलेला आहे. इथे कांदा फक्त गोल्डन करून नाही घ्यायचा आहे, सॉफ्ट करून घ्यायचा आहे. इथे अद्रक घेतलेलं आहे एक इंच, दोन तीन लसणीचे पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन तीन हिरव्या मिरच्या अशा टेचून घेतलेल्या आहेत. इथे हल्दी पावडर टाकायची अर्धी चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथे गॅस बंद करायचा, नाहीतर बटाटीला आहे ना पाणी सुटतो. इथे बटाटे मी पहिलेच बॉईल करून घेतलेली आणि मॅच केलेली आहे.
इथे बटाट्याची भाजी झालेली आहे, तर कोथिंबीर टाकून घ्यायची. बटाट्याची भाजी झालेली आहे. आता आपण आहे ना पीठ गव्हाचं पुरीसाठी झालेली आहे. इथे पुरी बनवायसाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी, चवीनुसार मीठ आहे आणि एक चमचा रवा आहे. रवा टाकल्याने छान अशा फुगतात पुरी. मिक्स करायचं, तुम्हाला हाताने मिक्स करायचं आहे तर हाताने पण करू शकता. इथे पाणी टाकायचं, कमी कमी पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण पिठाला नंतर हात लावायला लागेलच. पण सुरुवातीला आहे ना आटा हाताला भरपूर लागतो असं. तर बघा नक्की एकदा ट्राय करा. बाकी तुमची ही तुम्ही हाताने करा किंवा चम्मचने करा. इथे तेल गरम झालेलं आहे आणि पुऱ्या बनवून झालेल्या आहेत, तर पुरी फ्राय करायची आणि पुरीला हलवत नाही बसायची, ती फ्राय होईल आणि फुगल पण. बघा परफेक्टली फुगलेली आहे ते. पुरी बघा इथे परफेक्टली फुगलेली आहे आणि गोल्डन कलरच करायचा, जास्त पण काय हे नाही करायचा.
तुम्हाला एका वेळेला दोन टाकायचे आहेत, एक टाका. अशा टमा फुगलेल्या आहेत पुऱ्या बघा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही मारलाय ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता इथे बघा पुरी फ्राय छान झालेली आहे. आता पूर्णपणे पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या छान अशा गोल्डन कलरवर. बटाट्याची भाजी आणि पुरी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.